कुंभकार ओळखतो आणि कुंभकार ती नदीकाठची माती घेतो. त्याला माहिती असतं की या मातीमध्ये पाणी गार करण्याची क्षमता आहे. विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शिक्षक ओळखतो आणि शिक्षक म्हणतो, अरे नाही, तू चांगला चित्रकार होऊ शकतोस, मी तुला मदत करतो, चल. आणि आपल्यासारख्या एका सामान्य माणसाचं एक आदर्श चित्रकारामध्ये परिवर्तन सर करतात. तो कुंभकार जसा ती नदीकाठची घाण माती घेतो, ती वाळवतो, ती चाळतो आणि त्यातलं जे घाण आहे ते सगळं बाजूला काढतो आणि मग ती जी माती आहे ती माती ओली करतो, त्या मातीवरती लाथा मारतो. शिक्षक आपल्याला मारतात, पण शिक्षक जेव्हा मारतात तेव्हा लक्षात ठेवायचं, माझ्यातून आदर्श चारित्र्य संपन्न व्यक्ती निर्माण व्हावी म्हणून सरांनी मला हे केलं. त्या मारलेले आघात आहेत. आणि तो कुंभकार माती पायाने तुडवतो, तिला आकार देतो. आकार दिल्यानंतर संपत नाही, तिला चक्रावर बसवतो, गरगर गरगर फिरवतो. नंतर तो माठ घेतो आणि तो माठ घेऊन एका भट्टीमध्ये टाकतो. माठ तयार झालेला नाही अजून. त्या भट्टीमध्ये टाकून त्याला खूप उष्णतेमध्ये तो गरम करतो आणि मग ते मडकं बाहेर घेऊन ते वाजवतो. पुन्हा आणखीन एक परीक्षा होते. वाजवून तो म्हणतो, हा आता हे मडकं चांगलं तयार झालं. मग ते मडकं तो बाजारात विकतो, तेव्हा त्या मडक्याला जास्त किंमत येते. आपल्यासारख्या विद्यार्थ्याला अतिशय चांगल्या पद्धतीने समाजामध्ये जर राहायचं असेल तर आपले शिक्षक काय सांगतात ते ऐकलं पाहिजे, आपली आई काय सांगते ते ऐकलं पाहिजे, आपले वडील काय सांगतात त्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत. कारण ते आपल्यासारख्या एका मऊ मातीवरती ते आघात करत करत एक त्याला आकार देत असतात. बाहेरनं मारतात पण आतमध्ये प्रेमाचा हात असतो, है ना, म्हणून ते आकार तयार होतो. नाही तर आकारच तयार होणार नाही सारखंच मारत बसलं तर. प्रेम असतं म्हणून मारलं जातं. म्हणून हे लक्षात घ्या, ते चांगला आकार तयार व्हावा म्हणून शिक्षक आपले सुप्त गुण ओळखतात, मुलांना हाताशी घेतात, मुलांनी चांगलं केलं तर त्याचं कौतुक करतात, त्याची चूक झाली तर त्याला समजावून सांगतात, प्रत्यक्ष अनुभवातून शिकवतात, विद्यार्थ्याची परीक्षा घेतात, चांगली नोकरी आणि व्यवसाय त्याला करायला प्रवृत्त करतात आणि भारताचा आदर्श नागरिक म्हणून तयार करणारा हा शिक्षक आहे. तो शिक्षक भारताचे आदर्श नागरिक तयार करतो.